हंगाम खरीपाचा असो वा रब्बीचा, बियाणांच्या सोबतीने ज्या गोष्टीचा सर्वात जास्त चिंता आपल्याला सतावत असते ते म्हणजे खत. आणि खतामध्ये जर राजा कोण असेल तर तो म्हणजे DAP. पण दुर्दैवाने हेच DAP आज शेतकऱ्यांच्या डोक्याला सर्वात मोठा ताप बनून राहिला आहे. तुम्ही कधी बाजारात गेलात, कृषी सेवा केंद्राच्या पायऱ्या चढलात की तुमच्या समोर समभ्राचा एक डोंगर उभा राहतो. दुकानदार तुमच्या समोर एका बाजूला इफकोची गोणी ठेवतो किंवा कोरोमंडलची. एखादा म्हणतो, भाऊ NFL घेऊन जा, जबरदस्त रिझल्ट आहे. तर दुसरा म्हणतो, नाही नाही, पारस बेस्ट आहे. दुकानदार तुम्हाला ठामपणे सांगतो, साहेब ही काळी DAP बघा, यात खरा दम आहे, ही अमेरिकन आहे, ही इम्पोर्टेड आहे. तितक्यात तुमचा एखादा शेजारी मित्र म्हणतो, अरे नको, काळे DAP म्हणजे डांबर आहे, खरी DAP तर पांढरी किंवा रंगड्या करड्या कलरची असते. आता अशा परिस्थितीत त्या गरीब शेतकऱ्याने नक्की काय करायचं, कोणाचं ऐकायचं, काळ्या रंगावर विश्वास ठेवायचा की पांढऱ्या, कोणत्या कंपनीच्या गळ्यात माळ घालायची? मंडळी, तुमची हीच घालमेल, हीच फसवणूक थांबवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपण बनवला आहे. आज आपण कोण्या एका कंपनीची जाहिरात करणार नाही किंवा कोणाची बाजू घेणार नाही. आज आपण बोलणार आहोत ते फक्त विज्ञानावर आणि जमिनीवरच्या सत्यावर. DAPचा रंग काळा असो की पांढरा, आणि मुळात रंगाचा आणि खताच्या ताकदीचा काही संबंध असतो का? बाजारात मिळणाऱ्या DAP मध्ये सर्वात भारी ब्रँड कोणता? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हजारो रुपये मोजून आपण जी गोणी घरी आणतोय ती खरोखर DAP आहे की फक्त माती मिश्रित मीठ? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं हे तुमच्या शेतीच्या आणि आर्थिक फायद्याचं ठरणार आहे, याची मी तुम्हाला खात्री देतो. तर चला मग सुरू करूया DAPचं हे गुपित. तर व्हिडिओत पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले एक व्हॉट्सअप चॅनल आहे ते देखील नक्की जॉईन करा. व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कोणत्याही वादात पडण्याआधी किंवा रंगाच्या भूलभुलैयात फसण्याआधी आपण एक पाऊल मागे येऊया आणि थोडे शांत डोक्याने समजून घेऊया की हे DAP प्रकरण नक्की आहे तरी काय. DAPचा फुल फॉर्म आहे डाय अमोनियम फॉस्फेट. आपल्या भारतात किंबहुना जगभरात फॉस्फरसचा पुरवठा करण्यासाठी जे काही स्रोत वापरले जातात त्यामध्ये DAP हा सर्वात जास्त वापरला जाणारा आणि शेतकऱ्यांचा सर्वात लाडका स्रोत आहे. पण DAP म्हणजे फक्त एक खत नाही, तर ते एक विशिष्ट रसायन आहे ज्याचे एक गणित ठरलेलं आहे. सरकारमान्य कोणतीही DAPची गोणी घ्या, त्यावर तुम्हाला तीन आकडे ठळक दिसते, 18 46 0. हे आकडे DAPची खरी ओळख आहेत. आता याचा अर्थ काय होतो ते अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ. 18 म्हणजे 18% नायट्रोजन किंवा नत्र. DAP मध्ये जे नत्र असतं ते अमोनिकल फॉर्ममध्ये असतं. म्हणजे काय, तर युरियासारखं हे नत्र लगेच हवेत उडून जात नाही किंवा पिकाला लगेच लागू होत नाही, ते संपत सुद्धा नाही. हे मातीत टिकून राहतं आणि पिकाला हळूहळू गरजेनुसार उपलब्ध होत असतं.
त्यामुळे पिकाची जोमदार वाढ होते. दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा आकडा आहे तो म्हणजे 46. आता 46% फॉस्फरस म्हणजे स्फुरद. DAPची खरी ताकद, ज्याला आपण या खताचा आत्मा म्हणू शकतो, तो हा फॉस्फरस आहे. या 46% साधारणपणे 39 ते 40% फॉस्फरस हा पाण्यात विरघळणारा असतो, जो पिकाला लगेच मिळायला सुरुवात होतो. आता तुम्ही म्हणाल या फॉस्फरसचं काम काय? तर पिकांच्या मुळांचा म्हणजेच पांढऱ्या मुळीचा विकास करणं, पिकाला फुटवा काढणं, फुलांची संख्या वाढवणं आणि सर्वात शेवटी जो दाणा भरणार आहे तो टपोरा, वजनदार आणि चमकदार करणं. म्हणजेच काय, तर तुमचे संपूर्ण उत्पन्न या 46% फॉस्फरसवर अवलंबून असते. आणि शेवटचा आकडा आहे 0, म्हणजे यात पोटॅश नसतो. त्यामुळे DAP वापरताना आपल्याला पोटॅश वेगळा द्यावा लागतो. तर मंडळी, आता डोक्यात एक गोष्ट पक्की करा, खरी DAP म्हणजे 18-46-0 रंगापेक्षा या नंबरचं गणित जास्त महत्त्वाचं आहे. आता आपण त्या मुद्द्याकडे वळूया ज्याने शेतकऱ्यांना अक्षरशः वेड लावला आहे, DAPचा रंग काळा की पांढरा. बाजारात गेल्यावर दुकानदार जी काळी DAP तुमच्या गळ्यात मारण्याचा प्रयत्न करतो आणि सांगतो की यात जास्त ताकद आहे, त्यात कितपत सत्य आहे? एक वाक्य मी सांगतो, ते काळ्या दगडावरची रेष म्हणून लक्षात ठेवा. DAPच्या रंगाचा आणि त्याच्या गुणवत्तेचा म्हणजेच त्याच्या रिझल्टचा काडीमात्र संबंध नसतो. आणि हे त्रिवार सत्य आहे. DAP काळा असो, करडा असो, तपकिरी असो, दुधाळ पांढरी असो किंवा अगदी हिरवट छोटीशी असो, जोपर्यंत त्यात 18% नत्र आणि 46% स्फुरद आहे तोपर्यंत ते सारखंच काम करणार आहे. मग प्रश्न असा पडतो की जर काम एकच आहे तर हे रंग वेगळे का? कंपनी आपल्याला वेड्यात तर काढत नाही ना? तर तसं नाही, याचं वैज्ञानिक कारण समजून घेणं पण गरजेचं आहे. पहा, DAP हे काही प्रयोगशाळेत शून्यातून तयार केलं जात नाही. ते तयार करण्यासाठी रॉक फॉस्फेट नावाचा एक दगड किंवा खनिज वापरलं जातं. आता जसं आपल्या भारतात जमिनीचे प्रकार आहेत, कोकणात जांभी लाल माती आहे, विदर्भात काळी कसदार माती आहे, तर राजस्थानमध्ये वाळू मिश्रित पिवळसर माती आहे. माती तर मातीच आहे, पण जागा बदलली की तिचा रंग बदलला. अगदी तसंच रॉक फॉस्फेट हा दगड जगात वेगवेगळ्या देशात सापडतो. काही कंपन्या जॉर्डनवरून कच्चा माल मागवतात, काही मोरोक्कोवरून, तर काही रशिया किंवा चीनवरून. ज्या खाणीतून हा दगड काढला जातो त्या खाणीतील मातीचा आणि खनिजाचा नैसर्गिक रंग जसा असेल तसाच रंग त्यापासून बनणाऱ्या DAP खताला येतो. काही रॉक फॉस्फेट नैसर्गिकरित्या काळे असतात तर काही तपकिरी असतात, त्यामुळे तयार होणारा दाणा त्या रंगाचा दिसतो. यात त्या कंपनीचा किंवा खताच्या ताकदीचा काही दोष किंवा गुण नसतो. आता दुसरं कारण म्हणजे कोटिंग. DAPचे दाणे हे हवेतील आर्द्रता लवकर शोषून घेतात, जर ते तसेच ठेवले तर त्याचं पाणी होईल किंवा ते एकमेकांना चिटकून त्यांचा दगड होईल. हे होऊ नये म्हणून त्या दाण्यांवर एक विशिष्ट रसायन आवरण किंवा लेप लावला जातो. या प्रक्रियेत काही कंपन्या आपली ओळख वेगळी निर्माण व्हावी यासाठी किंवा आपला माल दुसऱ्यांपेक्षा वेगळा दिसावा म्हणून मुद्दाम थोडा गडद रंग वापरतात. उदाहरणार्थ इफकोची DAP तुम्हाला अनेकदा गडद रंगाची दिसते, तर इतर काही कंपन्यांची थोडी फिकट असते. पण याचा अर्थ असा अजिबात नाही की इफकोची काळी DAP जास्त ताकदवान आहे आणि पांढरी DAP कमजोर आहे. दोन्ही गोण्यावर बघा, दोन्ही गोण्यावर 1846-0 हेच लिहिलेलं असतं. त्यामुळे दुकानदाराने कितीही गळ घातली, साहेब ही काळी DAP घ्या, तरीही भुलून जाऊ नका. रंग हे फक्त बाह्य रूप आहे, अंतरंग म्हणजे पोषक तत्वे महत्त्वाचे आहेत. रंगाचा भ्रम आता दूर झाला असेल तर आता पुढचा प्रश्न उभा राहतो, कंपनी कोणती निवडायची? इफकोची चांगली की Kribhcoची? कोरोमंडल भारी की महाधन? चंबळ फर्टिलायझर्स घेऊ की परदेशी कंपनी घेऊ? मित्रांनो, इथेही आपली फसगत होण्याची शक्यता असते. आपण वर्षानुवर्षे एकाच कंपनीचं नाव ऐकत आलेलो असतो, त्यामुळे आपल्याला वाटतं की फक्त तीच कंपनी चांगली आहे. पण सत्य परिस्थिती समजून घ्या. भारतात खत विक्रीचा जो व्यवसाय चालतो तो फर्टिलायझर कंट्रोल ऑर्डर म्हणजे FCO 1985 या कायद्याच्या अत्यंत कडक नियंत्रणाखाली चालतो. हा कायदा इतका कडक आहे की कोणत्याही कंपनीने, मग ती इफको सारखी सहकारी संस्था असो किंवा कोरोमंडल सारखी खाजगी कंपनी असो, जर आपल्या गोणीवर DAP 1846-0 असं छापलं असेल तर त्यांना कायद्याने त्या गोणीत तेवढ्याच प्रमाणात नत्रस्फुरद द्यावंच लागतं. जर त्यांनी त्यात 1% जरी कमी माल भरला आणि सॅम्पल टेस्टमध्ये ते फेल झाले तर त्याचं लायसन्स रद्द होऊ शकतं, कंपनीला कुलूप लागू शकतं आणि कोट्यवधींचा दंड देखील होऊ शकतो. त्यामुळे नामांकित कंपन्या ज्यांच्या बाजारात एक इज्जत आहे त्या कधीही आपल्या मालात भेसळ करण्याची रिस्क घेत नाहीत. इफकोची, Kribhcoची, कोरोमंडल, RCF, NFL, Mahadhan या सर्व कंपन्या उत्तम आहेत, यांचा माल दर्जेदार असतो. इफकोची गोणी घेतली काय आणि कोरोमंडलची घेतली काय, तुमच्या पिकाला मिळणारे घटक सारखेच असतात. त्यामुळे फक्त इफकोच पाहिजे किंवा IPLच पाहिजे असा हट्ट धरू नका. बाजारात ज्या नामांकित आणि अधिकृत कंपनीचा माल उपलब्ध आहे तो ताज्या लॉट्स आहे, तुम्ही तो बिनधास्त घेऊ शकता. आपली खरी लढाई या ब्रँड्समध्ये नाही, तर आपली लढाई आहे खऱ्या विरुद्ध बनावट यांच्यात. कारण नामांकित कंपन्या कधीच फसवणूक करत नाहीत, पण या कंपन्याच्या नावाने हुबेहूब दिसणाऱ्या गोण्या बनवून त्यात मीठ आणि माती भरून विकणारे भामटे बाजारात खूप आहेत. त्यामुळे कंपनीच्या नावापेक्षा तो माल अस्सल आहे की साधा हे तपासणं जास्त गरजेचं आहे. आता आपण या व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळत आहोत. हजारो रुपये देऊन तुम्ही जी गोणी घरी आणली आहे ती खरोखर DAP आहे की माती हे ओळखायचं कसं? यासाठी तुम्हालाही कोणत्या प्रयोगशाळेत जाण्याची गरज नाही. तुम्ही स्वतः तुमच्या घरी किंवा दुकानात उभे राहून काही मिनिटातच दूध का दूध आणि पाणी का पाणी करू शकता. यासाठी काही सोप्या पण 100% खात्रीशीर पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे, त्या अगदी बारकाईने ऐका.
पहिली पद्धत, गोणीची बाह्य तपासणी. सर्वात आधी जेव्हा तुम्ही खत खरेदी करायला जाता तेव्हा काही गडबड करू नका. गोणीला निरखून पहा. खऱ्या कंपनीची जी गोणी असते तिची शिलाई ही मशीनने केलेली असते, ती एकसारखी आणि मजबूत असते. बनावट गोणीची शिलाई अनेकदा हाताने केलेली असते, दोरे वर खाली झालेले असतात किंवा शिलाई कच्ची वाटते. दुसरं म्हणजे छपाई. खऱ्या गोणीवर अक्षरे, कंपनीचा लोगो, बॅच नंबर, किंमत आणि विशेष EMचा सिम्बॉल हे अगदी स्पष्ट आणि चमकदार असतात. तुम्ही बोटाने घासले तरी ते पुसले जात नाही. पण खोट्या गोणीवरची छपाई अनेकदा फिकट धूसर असते आणि अक्षरे देखील एकमेकात मिसळलेली दिसतात. जर गोणी खूप जुनी वाटत असेल, मळलेली असेल किंवा शिलाई उकललेली असेल तर ती गोणी घेऊ नका. तसेच गोणीवरचा बॅच नंबर आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट, तयार केल्याची तारीख तपासा. आता दुसरी पद्धत म्हणजे दाण्याची भौतिक तपासणी. गोणी उघडल्यावर DAPचे दाणे हातात घ्या. असली म्हणजे खरे DAPचे दाणे हे खूप कडक असतात, ते सहजासहजी नखाने तुटत नाहीत. जर तुम्ही नखाने दाबायचा प्रयत्न केला आणि दाण्याचा भोगा झाला किंवा त्याचे पीठ झाले तर समजून जा की हे DAP नाही तर मातीची गोळे आहे. खरे दाणे हे आकाराने एकसारखे नसतात, काही छोटे काही मोठे असू शकतात, पण ते मजबूत असतात. तसेच DAPचे दाणे हातात घेऊन थोडे चोळले असता त्याला एक प्रकारची तेलकट किंवा ओलसर चमक येते. ते पूर्णपणे कोरडे रखरखीत नसतात. मित्रांनो, आज आपण DAPच्या रंगाचा, कंपनीच्या आणि गुणवत्तेचा सगळा खेळ समजून घेतला. या सगळ्या चर्चेला सारांश एवढाच की रंगाच्या मागे धावून स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. DAP काळी असो वा पांढरी, जर ती खरी असेल तर ती सोनं आहे. कंपन्यांमध्ये भेद करू नका, पण खऱ्या खोट्यामध्ये नक्कीच भेद करा. IFFCO, Kribhco, Coromandel, NFL या सर्व कंपन्या उत्तम आहेत. फक्त तुम्हाला मिळणारा माल हा त्या कंपनीचा ओरिजिनल माल असायला हवा. आणि सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा सल्ला, खत खरेदी करताना मग ती एक गोणी असो किंवा 100 गोण्या, दुकानदार ओळखीचा असो वा अनोळखी, पक्के बिल म्हणजे GST bill मागितल्याशिवाय दुकानातून बाहेर पडू नका. बिल कशाला पाहिजे, ओळखीचा दुकानदार आहे हा विचार सोडून द्या. बिल हा तुमचा हक्क आहे आणि तोच तुमच्या हातातला एकमेव पुरावा देखील आहे. जर उद्या खत बोगस निघालं आणि तुमचं नुकसान झालं तर त्या बिलाच्या आधारे तुम्ही कृषी विभागाकडे किंवा ग्राहक मंचाकडे तक्रार करू शकता आणि नुकसान भरपाई मिळवू शकता. बिलाशिवाय तुम्ही कुणालाही जबाबदार धरू शकत नाही. जागरूक राहा, शहाणे व्हा आणि विज्ञानाची कास धरा, कारण एक जागरूक शेतकरीच समृद्ध शेतकरी होऊ शकतो. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ कामाचा वाटला असेल तर आपल्या इतर शेतकरी ग्रुप्सवर शेअर करायला विसरू नका आणि शेतीविषयी अशाच खऱ्या आणि बिनतोड माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन विषयासह, तोपर्यंत राम राम.